सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शुक- अं, रविवार. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार ठुमका.
आवाज वाढव. हा, तू.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार,
रविवारचा ठुमका.
रविवारचा ठुमका. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शनिवार, रविवारचा ठुमका.
फास्ट.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारचा ठुमका. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारचा ठुमका. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारचा ठुमका.
पहा, तुमच्या समोर एक सर्कल आखलेला आहे. गोल सर्कल दिसतो? दिसतो का? येस या नो? येस.
Yes.
आणि त्याच्या बाजूला काय आहे रे? छोटे छोटे गोल आखले आहे, बरोबर आहे? आणि त्यामध्ये कोणते कोणते अंक आहे रे? वन टू टेन पर्यंत आहे का? आता वेदू आणि वेदांती दोघी जणी सर्कलमध्ये येणार आहे. इथं काय करायचंय? गोल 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 धावायचं आहे ह्या सर्कलमध्ये आतमध्येच मोठ्यावाल्या. आणि मी जी मी जो अंक म्हणन त्याच्यावर उडी मारायची आहे त्या अंकावर. ओके? या दोघी जणी तुम्ही या. अ, तन्वी आणि वेदा वेदू या आतमध्ये या. बाकीच्यांनी पोयम म्हणायची आहे. मी जेव्हा अंक म्हणन तेव्हा त्या अंकावर उडी मारायची. ओके? तुम्ही गोल गोल धावा. म्हणा स्टार्ट. म्हणा ना, गाणं म्हणा ना. Five five five. Vedant Vedu out. Tanvi तू आतमध्ये हो. ये वे वेदांती ये. दुसरी पोयम म्हणा, परत तीच म्हणा.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ वो डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी.
Three three. Vedanti out.
अब ये दोनों
Praveen ये. दुसरी म्हणा आता कविता.
एक एक होती अंडी, तिला लागली थंडी, दात लागले वाजायला, अंडी लागली नाचायला, नाचा नाचा अंडी
हा. Eight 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 eight
एक एक
eight. पहा कोणता आहे तो, पटकन पटकन.
एक
बापरे, तनूच जिंकून राहिली.
मिटू नको ना,
आउट तू.
मिटू.
ये रे भूषण, ये.
तुझे मडके भरी, सर आले धावून, मडके गेले वाहून.
नाईन.
नाही, डबल.
स्वराज जिंकली डबल से. भूषण आउट. या दुसरं या.
चार डाव पल्लवी.
या पटकन म्हणा पोयम.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा.
Five five five.
बापरे.
तन्वीसाठी क्लॅप करा रे. मस्त, खूप छान बेटा. चल का रोशनी, चल.
होती भिंगरी भिंग भिंग भिंगरी, तिचे नाव भिंगरी, झिंग झिंग भिंगरी, सारखी फिरते.
Four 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 वर उडी मारायची आहे.
four
पुन्हा तन्वीसाठी क्लॅप. रोशनी आउट. पहा, सिक्स वेळा कोण जिंकलेला आहे? तन्वीसाठी क्लॅप करा जोरदार एकदा आता. छान.